लिंगराया नम शिवाय.
शिवाय.
नम शिवाय नम शिवाय देवी नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मायादेवी नम शिवाय.
मायक देवी नम नम शिवाय नम शिवाय मरगुबाई नम शिवाय.
देवी नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मरगुबाई नम शिवाय.
मरगुबाई नम शिवाय.
मरगुबाई नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
मेंढी माऊली नम शिवाय.
मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
मुळे महाराज नम शिवाय.
मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हर्षिदनाथा नम शिवाय.
हलसिद्धनाथा नम शिवाय.
हर्षिदनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
विठ्ठल बिरदेव नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
महालिंगराया नम शिवाय.
महालिंगराया नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मायाक्का देवी नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मायाक्का देवी नम शिवाय.
मायाक्का देवी नम शिवाय.
मायाक्का देवी नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
मेंढी माऊली नम शिवाय.
मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मरगुबाई नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मरगुबाई नम शिवाय.
मरगुबाई नम शिवाय.
मरगुबाई नम शिवाय.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं. बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं. बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावानं. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांगले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तर श्री संत सद्गुरू बाळूमामांनी आपल्या हयातीमध्ये संपूर्ण जीवनभर ह्या शेळ्या मेंढ्यांची सेवा केली. निरंतर.
संत सद्गुरू बाळूमामांच्या हा मुकाप्राण्यांचा दिंडी सोहळा हा ह्या गावावरून पुढच्या गावाला ऊन वारा पावसामध्ये निरंतर 12 महिने हा चालत असे. आणि मामांच्या नंतरही आत्ता संपूर्ण महाराष्ट्रभर 19 पालख्या ह्या मुक्याप्राण्यांच्या दिंडी सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मामांच्या पालख्या आहेत. तर मामांनी आपल्या हयातीमध्ये आपल्या बरोबर जे काही भक्तगण जोडलेले होते, मामांच्या बरोबर जे काही सेवेकरी जोडलेले होते, त्यांच्या जीवनामधील जे काही दुःख होती, अडचण होत्या, त्या दूर करण्याचं काम मामांनी केलेलं आहे. मामांच्या बरोबर अनेक सेवेकरी होते, भक्त होते. तर बाळूमामांच्या ह्या मेंढ्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये खाली विजापूर भागामध्ये कर्नाटकमध्ये असायच्या आणि दिवाळी झाली की वरती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बाळूमामांचा मुक्काम असायचा. तर बाळूमामांच्या हा मुक्काम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असताना ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बापूसाहेब मगदुमांच्या गावामध्ये बाळूमामांचा मुक्काम होता आणि मामांचा मुक्काम त्या मगदुमांच्या गावामध्ये आहे हे त्यांना समजलं आणि त्यांनी मामांच्या दर्शनाला जाण्यास ठरवलं. तळावरती गेल्यानंतर त्यांनी मामांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर त्यांनी मामांना आपल्या घरामध्ये जे काही अडचणी आहेत त्या मामांना सांगितल्या. 7 एकर शेती होती मगदुमांना, बापू मगदुमांना घरी चांगला वाडा होता, पण त्या शेतामध्ये काही पिकत नव्हतं. घरामधली माणसं आजाराने अशा प्रकारे त्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी होत्या. त्यांनी मामांना सांगितलं. मामा म्हणले, ठीक आहे, उद्या सकाळी तुमच्या घरी येतो आणि त्यावेळेस काय ते बोलूया आपण. दुसऱ्या दिवशी सकाळी बाळूमामा बापूसाहेब मगदुमांच्या घरी गेले. घरी चहा पाणी झालं आणि बाळूमामा म्हणाले, आपण तुमच्या रानामध्ये शेतामध्ये जाऊन येऊ. 7 एकर शेती होती बापूसाहेब मगदुमांना. बाळूमामांनी त्या बापूसाहेब मगदुमांच्या शेतामध्ये गेल्यानंतर त्या 7 एकर शेतीला 3 येडं मारलं आणि सूर्य उगवतोय त्या दिशेला बाळूमामा खाली बसले. आणि त्यावेळेस बाळूमामांनी काय केलं, 3 मोठी माती बाळूमामांनी खाल्ली त्या शेतामधली. मामांच्या बरोबर एक मेंढका होता, तो मामांना म्हणाला, अहो मामा, तुम्ही काय लहानपणी माती खाल्ली नाही काय, आता माती खाताय? त्यावेळेस बाळूमामांनी त्या मेंढक्याला सांगितलं, अरे हे 3 मोठी माती खाऊन ह्या जमिनीमध्ये जे काय कर्म बिचारचे ते मी दूर केलेले आहे आणि इथून पुढे ही माती उद्या अशी पिकल. बाळूमामांनी आपल्या भक्ताच्या जीवनातील दुःख करण्यासाठी 3 मोठी माती खाल्ली.
आपल्या भक्ताच्या जीवनातील दुःख दूर करण्यासाठी 3 मोती माती खाल्ली. भक्ताच्या हाकेला धावून येणारा देव म्हणजे बाळूमामा आहे. अशा प्रकारे तिथून पुढे त्या बापूसाहेब मगदुमांच्या शेतामध्ये भरपूर पिकू लागलं. घरामधली माणसं जी काय आजाराने वेढली होती, दुःखी होती, ती सगळी बरी झाली. आणि कालांतराने त्या बापूसाहेब मगदुमांनी त्यांच्या शेतामध्ये गुळाचं गुराळ चालू केलं. गुराळ चांगलं चाललं होतं आणि एके दिवशी काय झालं, दुपारच्या वेळेस त्या गुराळाला आग लागली. बापूसाहेब मगदुम कामानिमित्त तालुक्याच्या गावाला गेले होते. गुराळावरती गडी माणसं होती. गडी माणसं आग विझवत, पण आग काय विझत नव्हती. बापूसाहेब मगदुमांच्या पत्नी घरी होत्या. त्यांनी काय केलं, हात जोडले आणि बाळूमामांचा धावा केला. त्यांनी अंतर्माने धावा केला. बाळूमामांची बकरी त्यावेळेस कागल तालुक्यामध्ये 50 किलोमीटर लांब त्या कागल तालुक्यात होती. मामांनी ते हाक ऐकले आणि दुपारच्या वेळेस मामाने आपल्या खांद्यावरचं घोंगडं असं वर टाकलं. वरती घोंगडं पेटलं होतं आणि 50 किलोमीटर लांब वरची त्या गुराळची आग विझली होती. आपण या ठिकाणी बघू शकता की बापूसाहेब मगदुमांच्या पत्नीने मामांचा धावा केला आणि त्यांच्या हाकेला बाळूमामा धावून गेले. मामाने आपल्या खांद्यावरचं घोंगडं वर टाकलं, वरती घोंगडं पेटलं होतं आणि 50 किलोमीटर लांब त्या बापूसाहेब मगदुमांचं गुराळ विझलं होतं. अशा प्रकारे त्यांचं गुराळ विझलं. 2 दिवसानंतर काय केलं बापूसाहेब मगदुमांनी, त्यांच्या पत्नीसह बाळूमामांच्या तळावरती दर्शनासाठी आले. मामांचं दर्शन घेतलं आणि सांगू लागले की मामा, 2 दिवसापूर्वी गुराळाला आग लागली होती, आग विझत नव्हती, पण तुमचा धावा केला आणि आग विझली. त्यावेळेस बाळूमामांच्या बरोबर सेवेकरी होते. त्यांनी सांगितलं, अहो दुपारच्या वेळेस बाळूमामांनी आपल्या खांद्यावरचं घोंगडं वर टाकलं होतं आणि घोंगडं जळून खाली पडलं होतं. त्यावेळेस बापू साहेब मगदुमांना समजलं की साक्षात बाळूमामांनीच आपल्या गुराळाची आग विझवली. अशा प्रकारे बाळूमामांनी अनेक असे चमत्कार आपल्या हयातीमध्ये केलेले आहेत. तर घोडं पुसतंय काय? तर त्याच कर्नाटक भागामध्ये बाळूमामांची बकरी असताना सकाळच्या पारीला बाळूमामांची बकरी तळातनं बाहेर पडली होती आणि रस्त्याच्या कडेने जात असताना एका म्हातारीचं शेत होतं. त्या शेतामध्ये म्हातारीने तोरू पेरल्या होत्या. तुरीला शेंगा चांगल्या लागलेल्या होत्या. बाळूमामाने विचारलं, काय म्हातारे, तुझ्या शेतामध्ये तुरीमध्ये माझी बकरी मेंढ्या चरू दे काय? म्हातारी म्हणली, मामा चारा की. म्हातारीनं मनोभावे त्यावेळेस मेंढ्यांना चारा दिला. दुपारपर्यंत मेंढ्या त्या तुरीमध्ये चरल्या.
मेंढ्यांची पोटं भरली आणि मेंढ्या निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी त्या म्हातारीने जी काय तूर शिल्लक राहिलेली होती मेंढ्यांनी खाऊन ती काढली आणि त्या शेंगा तोडून वाळत टाकलेल्या होत्या. आणि 2-3 दिवसानंतर परत बाळूमामांची बकरी त्या रस्त्याने निघाले होते. त्यावेळेस बाळूमामा त्या म्हातारीजवळ गेले आणि म्हातारीला विचारलं, काय म्हातारे, काय चाललंय, किती पोती तूर होईल? त्यावेळेस म्हातारी हसली आणि म्हणाले, मामा, आता तुमच्या मेंढ्यांनी खाऊन जी काय राहिलेली तूर आहे ती म्हणले 4-5 पायल्या तूर होईल म्हणले, आणि तुम्ही म्हणता किती पोती तूर होईल. मामांनी काय केलं, आपल्या उजव्या पायाच्या चपलेच्या टोकनं काही शेंगा उडवल्या आणि म्हातारीला विचारलं, म्हातारे किती शेंगा आहेत मोज. त्यावेळेस त्या म्हातारीनं शेंगा मोजल्या तर 7 शेंगा भरल्या. बाळूमामा म्हणाले, म्हातारे तुला 7 पोती तूर होईल. आणि खरोखरच जेव्हा त्या म्हातारीने रास केली तर तिला 7 पोती तुरी झाल्या. मामांनी सांगितलंय, ज्या शेतामध्ये माझी मेंढी माऊली चारा खाईल, पाणी पिईल, त्या शेतामध्ये ह्या मेंढी माऊलीच्या आशीर्वादानं दुपटे तिपटीने धान्य पिकल. आणि ते अजूनही घडतंय. अजूनही ज्या शेतामध्ये ही मेंढी माऊली चारा खाते त्या शेतामध्ये ह्या मेंढी माऊलीच्या आशीर्वादानं दुपटी तिपटीने धान्य पिकतंय. तर आपल्या या पंचक्रोशीमध्ये जोपर्यंत हा बाळूमामांच्या मेंढी माऊलीचा मुक्काम आहे तर आपण सर्वांनी आपल्या शेताला ह्या मेंढी माऊलीचा पाऊल लावून घ्या. ह्या मेंढी माऊलीच्या आशीर्वादानं आपल्याही शेतामध्ये दुपटी तिपटीने धान्य पिकल. बाळूमामा असताना मेतके गावामध्ये भंडारा यात्रा भरवायचे. आता 5 एप्रिलला आदमापूरमध्ये भंडारा उत्सव आहे. अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी 19 पालख्यातून प्रत्येक पालखीतून एक घागर दुधाची बाळूमामांच्या समाधीला अभिषेकासाठी येत असते. आणि वर्षभर हे मेंढके बंधू आमचे बाळूमामांच्या मेंढीची सेवा करतात. 19 पालखीतले जे काही मेंढके आहेत सर्व आदमापूरला येतात आणि भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये संपूर्ण आदमापूरमध्ये त्या दुधाच्या घागरीची मिरवणूक निघते आणि उत्साहामध्ये तो भंडारा उत्सव त्या ठिकाणी आता साजरा होणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी द्वादशीचा उपवास सुटतो आणि पहाटे भाकणूक असते. बाळूमामांची भाकणूक दुसऱ्या दिवशी पहाटे असते आणि त्यानंतर 10 वाजता उपवास सुटतो आणि त्या ठिकाणी उत्साहामध्ये भंडारा यात्रा संपन्न होणार आहे. तशीच यात्रा बाळूमामा मेतके गावामध्ये भरवायचे. एक वर्ष बाळूमामांनी भंडारा यात्रा त्या ठिकाणी भरवलेली होती. 21 कायली खीर त्या ठिकाणी केलेली होती. लांबून लांबून बाळूमामांचे भक्त त्या दर्शनासाठी मामांच्या येत होते. आल्यानंतर महाप्रसाद घ्यायचे आणि मामांचं दर्शन घेऊन आपल्या घरी जायचे. तर त्या मेतके गावातील काही लोक अशी होती की बाळूमामांच्या तळावरती आल्यानंतर कोण पाणी आणू लागणार, कोण सरपण आणून देणार, कोण आलेल्या भाविकांना महाप्रसाद वाढणार, असे बाळूमामांच्या तळावरती सेवा करायचे. आणि काही लोक अशी होती, कुठं पारा बसणार, कुठं हॉटेलात बसणार आणि म्हणणार कुठला धनगर आपल्या गावात आलाय, जत्रा काय भरवतोय, असे मामांच्या विषयी चेष्टा मस्करी करणार. मग त्यांनी काय केलं की म्हणले आपण मामांच्या विषयी तक्रार करूया. त्यांनी सरकारी अधिकाऱ्याकडे तक्रार केली की आमच्या गावामध्ये एक धनगर आलाय, त्यांनी यात्रा भरवली आणि त्या यात्रेचे जे काही पत्रावळ आहेत त्या पत्रावळीमुळे गावचं आरोग्य बिघडतंय, मासे होत आहेत, जनावर आजारी पडतात, अशी मामांच्या विषयी खोटी तक्रार केली. मग काय, शासकीय अधिकारी आले मामांच्या तळावरती. तळावरती आल्यानंतर त्यांनी विचारलं बाळूमामा कुठे आहेत? सेवेकरांनी मामांच्या समोर त्या अधिकाऱ्यांना नेलं आणि अधिकारी म्हणाले, मामा तुमच्याविषयी तक्रार आलेली, तुम्ही या ठिकाणी जे काय अन्नदान करताय त्या अन्नदानाच्या पत्रावळीमुळं गावचं आरोग्य बिघडतंय, मासे होत आहेत, तर हा पत्रावळीचा लागलेला ढीग तुम्ही आत्ताच्या आत्ता हा उचलायचा आणि त्या मेतके गावापासून 3 किलोमीटर लांब एक हळदी बिनिगिरीचा डोंगर आहे, त्या डोंगरात नेऊन पत्रावळ्या नेऊन टाकायच्या. बाळूमामा म्हणाले, साहेब मी आलेल्या भाविकांना भक्तांना अन्नदान करू काय पत्रावळ्या उचलू? आता या पत्रावळीचा ढीग उचलायचं म्हणलं तर मला 2-3 दिवस लागतील. साहेब काय ऐकेना. साहेब म्हणले ते काय सांगू नका, तुम्ही आत्ताच्या आत्ता ह्या पत्रावळीचा ढीग उचलायचा आणि 3 किलोमीटर लांब नेऊन त्या हळदी बिनिगिरीच्या डोंगरात नेऊन टाकायचं. ठीक आहे म्हणले बाळूमामा. मामाने आपल्या सेवकांना सांगितलं, साहेबांना घोंगडी टाका बसायला आणि चहा पाणी करा. बाळूमामा गेले, त्या ढिगासमोर जाऊन उभे राहिले पत्रावळीच्या आणि बाळूमामांनी वायुदेवाला आव्हान केलं. बाळूमामा म्हणाले, हे वायुदेवा, मी आलेल्या भक्तांना अन्नदान करू काय पत्र उचलू? तुझं तो म्हणले काय करायचं ते. असं म्हटल्याबरोबर मोठं वारं सुटलं, वावटळ उठले. जसं ते वारं आलं तसं त्या पत्रावळ्या ढिगा शिरलं, अख्खा पत्रावळ्याचा ढीग उचलला आणि 3 किलोमीटर लांब नेऊन त्या हळदी बनिगिरीच्या डोंगरात नेऊन टाकला. जसं त्या साहेबांनी बघितलं की बाळूमामांनी सांगितल्याबरोबर, आज्ञा केल्याबरोबर साक्षात वायुदेवाने पण बाळूमामांची आज्ञा ऐकली आणि तो पत्रावळीचा ढीग उचलला. त्या साहेबांनी बाळूमामांचं पाय धरलं. चुकलं म्हणलं माझं, मी तुमचं सामर्थ्य ओळखलं नाही. बाळूमामांनी त्या साहेबाला उठवलं आणि सांगितलं, तुम्ही सरकारी माणसं, तुम्हाला जसं आदेश येईल तसं तुम्ही वागणार, पण ज्याने माझ्याविषयी खोटी तक्रार केली म्हणले त्याचे म्हणले माझे 7 पिढ्याचे गाते बाळूमामा म्हणाले.
तर अशा प्रकारे बाळूमामांनी सांगितलंय, जो कोणी माझ्या छबिने सोहळ्यामध्ये फूट पाडल, विघ्न आणल, त्याला मी यमपुरी दाखवून मामाने सांगितले. तर अशा प्रकारे आपण बघू शकता की साक्षात पंचमहाभूतावरती जल वायू अग्नी पंचमहाभूतावरती बाळूमामांनी सत्ता चालवली. म्हणजे बाळूमामा कोण आहे? बाळूमामा साक्षात शिवशंकराचे महादेवचे अवतार म्हणजे बाळूमामा आहेत. मामांनी सांगितलंय, ह्या जगातली वल्ली झाडं, ह्या जगातली वल्ली झाडं एकाच वेळेस पेटतील, त्या दिवशी मी नाही म्हणून समजा, नाहीतर मला तुम्ही जगात कुठून हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाचकले म्हणून बाळूमामाने सांगितले. बाळूमामांनी सांगितलंय, ह्या शेळ्या मेंढ्या, ह्या शेळ्या मेंढ्या तुम्हाला जोपर्यंत सांभाळता तोपर्यंत सांभाळा, नाहीतर तुम्हाला ज्यावेळेस ह्या शेळ्या मेंढ्या सांभाळता येत नाहीत तेव्हा या शेळ्या मेंढ्या त्या आदमापूरच्या डोंगरात नेऊन सोडा. त्या आदमापूरच्या तर डोंगरातल्या दगड धोंड्याने या शेळ्या मेंढ्या नाही राखल्या तर बाळूमामाने अशी मिशेव देऊन सांगितलंय की जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. तर असा हा बाळूमामांचा खूप मोठा महिमा आहे. आपल्या या पंचक्रोशीमध्ये हा पालखी सोहळा आहे, तोपर्यंत आपण सर्वांनी या मेंढी माऊलीची सेवा करा. या मेंढी माऊलीच्या सेवेची आपल्या जीवनामध्ये काय दुःख असतील ती सर्व दूर होतील. आता हे मेंढके बंधू कोण सव्वा महिना कोण 2 महिने या ठिकाणी सेवा करत असते, आपण या ठिकाणी सेवा करू शकता. आपणाला ही सेवा करण्याची संधी आहे. पुरुष भाविक मेंढी माऊलीची सेवा करू शकता. महिला भाविक या ठिकाणी आल्यानंतर महाप्रसाद झाल्यानंतर तळावरची जी काही स्वयंपाकाची भांडी आहेत ते धुण्याची आपण या ठिकाणी सेवा करू शकता. बाळूमामांनी सांगितलंय, जो कोणी माझ्या शेळ्या मेंढीची सेवा करेल तो मेवा खाईल म्हणून सांगितलंय. ह्या बाळूमामांच्या तळावरती सेवेला खूप महत्व आहे. आपण या ठिकाणी आल्यानंतर कोणत्याही प्रकारची सेवा करा. एखादा तांब्या जरी आपण उचलून ठेवला तरी सेवा घडली. तर मामांनी सांगितलंय की माझ्या तळावरती आल्यानंतर सेवा करा. तर आपण 2 वर्षापूर्वी बघितलं, 2 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती आपली? कोरोना आला होता, सगळी देवळं बंद होती. बाळूमामांनी 1932 सालीच भाकणूकमध्ये सांगितलंय की जगातली सगळी देवळं कुलपात बसतील आणि या पृथ्वीतलावर फक्त बाळू धनगराची घंटा वाजवून म्हणून मामाने सांगितलं. लॉकडाऊन मध्ये बघितलं आपण, सगळी देवळं बंद होती, पण बाळूमामांच्या 18 पालख्या संपूर्ण महाराष्ट्रभर रोज संध्याकाळी आणि सकाळी या बाळूमामांच्या तळावरती हजारो भाविक या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचे. सगळे मेंढके सेवेसाठी या ठिकाणी होते. तर असा हा बाळूमामांनी 1932 साली भाकणुकीला सांगितलंय की सांगितलं होतं की 18 जणांचा असा एक आजार येईल, आजाराला औषध मिळणार नाही, जाळ्यांना किरम ताप खोकला उदंड आहे, आजार चुकणार पण खेळ चुकणार नाही. आपण बघितलं संपूर्ण जगामध्ये हा कोरोना गेला, एखादं घर चुकलं पण असं गाव नव्हतं की ते गावामध्ये हा आजार गेला नाही. मामाने सांगितलंय कलियुगामध्ये डोंगरा एवढे पाप झाले आणि दोऱ्या एवढे पुण्य शिल्लक राहिले आणि त्या दोऱ्याच्या आधारे हा डोंगर तरलाय.
डोंगरा एवढे पाप झाले आणि डोळ्या एवढे पुण्य शिल्लक राहिले. मामाने सांगितलंय की कलियुगामध्ये 12 बाजार मांडून एक बाजार भरेल, 12 कोसाला एक दिवा लागेल, वायदळ भुगामध्ये जगाची उलटा परत होईल, काळा खडकाच्या लाया फुटतील, कलियुग संपल आणि सत्ययुग मामाने सांगितलंय. तर त्या भविष्य गोष्टी घडणार आहेत. आपण युट्यूबला बाळूमामांची भाकणूक जर ऐकायची असेल तर युट्यूबला आपण बाळूमामांची भाकणूक टाकली तर त्या ठिकाणी आपण ऐकू शकता. तर असा हा बाळूमामांचा खूप मोठा महिमा आहे.
प्रवचन हो.
आणि आपल्या ह्या पंचक्रोशीमध्ये बाळूमामांचा हा पालखी सोहळा आहे. खूप मोठं भाग्य की आपलं की आपल्याला या ठिकाणी मामांच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ मिळत आहे. तर आपल्या भागाचे कारभारी बापूसाहेब हातनूरकर जवळजवळ 22-23 वर्ष बाळूमामांच्या सेवेमध्ये कारभाऱ्यांचे या ठिकाणी सेवा आहे. बाळूमामांच्या बरोबर त्यांनी 11 वर्ष सेवा केली. असे आमचे भिकूमामा शिंगारे यांच्याबरोबर कारभाऱ्यांनी 3 वर्ष सेवा केलेली आहे. असा हा खूप मोठा अनुभव ह्या कारभाऱ्यांना आहे. मी कारभाऱ्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मामांच्या विषयी आलेल्या भाविकांना प्रवचन सांगावं. तर आपल्याला या ठिकाणी आता आपले कारभारी या ठिकाणी मामांच्या विषयी प्रवचन करतील. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं. जय बाळूमामा.
तोपर्यंत सांगू का? 9 वाजायले, 8:45.
8 मिनिटं कमी. 8 मिनिटं कमी. अंको अंको पुजारी करायचं का? हो
बरं सांगू.
काढायचं बाहेर. चला डोल बांधा. घोडा सोडवा.
साहेब प्रवचन सांगू थोडं.
नको नको, झालं.
झालं होय, झालं एंड. कारभाऱ्यांना तरी बोलवा. हा होय.
येतात तो पण कारभारी.
9 मिनिटं बाकी.
आले का नाना? माईक जोडला दुसरा.
आता
कारभारी कुठे गेले?
आम्ही घेणार.
कारभारी कुठे आहेत?